आता आपण संविधान सभेच्या कामकाजाविषयी थोडक्यात जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आपल्या संविधानाला तयार करण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लागले, हे आपण सर्वांनाच माहिती आहे. आणि आपल्या संविधान निर्मात्याने जवळपास 60 देशांच्या संविधानांचा चांगला अभ्यास केलेला होता, हे आपल्याला माहितीच आहे. आणि जवळपास आता संविधान सभेच्या पहिल्या 4 बैठकीत काय झालं होतं हे आता आपण बघणार आहोत. खरं तर पहिली संविधान सभेची बैठक जेव्हा भरली ती तारीख होती 9 डिसेंबर 1946. या तारखेला संविधान सभेच्या हंगामी अध्यक्षाची निवडणूक झाली होती आणि हंगामी अध्यक्ष म्हणून डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा यांची निवड झालेली होती. आता तुम्ही म्हणाल की यांची निवड कोणत्या पद्धतीने झाली, तर यांची पद्धती आपण यांची जी निवड झाली, कारण संविधान सभेत 211 सदस्य त्यावेळेस उपस्थित होते आणि यांचीच निवड याच्यासाठी करण्यात आली कारण ते संविधान सभेतले सर्वात वरिष्ठ सदस्य होते. आणि ही जी पद्धत वरिष्ठ सदस्याची निवड हंगामी अध्यक्ष म्हणून करणारी ही जी पद्धत आहे ते आपण फ्रान्सच्या संविधान सभेतून घेतली होती. आणि म्हणून MPSC मध्ये वारंवार याच्यावर सुद्धा प्रश्न येते की आपण संविधान सभेच्या पहिल्या बैठकीचे अध्यक्ष कोण होते, तर कोण होते, तर संविधान सभेचे पहिल्या बैठकीचे अध्यक्ष होते डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा. चुकी चुकीने आपण घाई घाई चुकीने आपण कोणाचे नाव घेतो, डॉक्टर राजेंद्र प्रसादचे नाव घेतो, पण डॉक्टर राजेंद्र प्रसाद हंगामी अध्यक्ष नव्हते, ते परमनंट अध्यक्ष होते. हंगामी अध्यक्ष डॉक्टर सच्चिदानंद सिन्हा होते आणि ते पहिल्या बैठकीचे अध्यक्ष होते, हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. त्यानंतर संविधान सभेची दुसरी जी बैठक होती ते 11 डिसेंबर 1946 ला भरते आणि या बैठकीत परमनंट जे संविधान सभेचे अध्यक्ष आहेत त्यांची निवड होते आणि डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांची निवड संविधान सभेच्या अध्यक्षस्थानी होते. त्याचबरोबर हरेंद्र कुमार मुखर्जी यांची उपाध्यक्ष म्हणून निवड होते आणि सोबतच 16 जुलै 1948 ला VT Krishnamachari यांची सुद्धा संविधान सभेचे दुसरा उपाध्यक्ष म्हणून निवड होते. हा जो नाव आहे VT Krishnamachari आणि हे जे तारीख आहे 1948ची 16 जुलैची, हे सुद्धा आपण लक्षात ठेवायला पाहिजे, कॉम्पिटिटिव्ह मध्ये हे वारंवार विचारण्यात आलेली आहे. त्यानंतर संविधान सभेची जी तिसरी बैठक झाली होती ती झाली होती 13 डिसेंबर 1946 ला. या बैठकीत सर्वात महत्त्वाची गोष्ट झाली होती ते म्हणजे संविधान सभेच्या उद्दिष्टांचा ठराव पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मांडला होता. उद्दिष्टांचा ठराव म्हणजे काय, तर भारतीय संविधानाचे स्वरूप कसे असेल, भारतीय संविधानाचे उद्दिष्ट काय आहे, हे त्या ठरावात मांडण्यात आले होते. तर या संविधानाच्या ठरावामध्ये महत्त्वाचे 4 मुद्दे होते. पहिल्यांदा तर संविधान सभेच्या ठरावाची जे सुरुवात झाली होती किंवा प्रस्तावनेची जे सुरुवात झाली होती ते आम्ही भारताचे लोक या नावापासून झाली होती, हा पहिला मुद्दा होता. दुसरा मुद्दा जो होता की संविधान सभेचे स्वरूप काय असेल, तर संविधान सभेचे जे स्वरूप होते ते होते सार्वभौम लोकशाही, प्रजासत्ताक आणि स्वातंत्र्य. ही जे चार अक्षरे आहे, सार्वभौम, प्रजासत्ताक, लोकशाही आणि सार्वभौम, ही महत्वाची आहे. यावर सुद्धा प्रश्न विचारण्यात येतो. तिसरी गोष्ट म्हणजे हे संविधान जे होते तर याचे उद्देश काय होते, तर याच्या मागचा हेतू काय होता, कोणते उद्दिष्ट गाठायचे होते, तर याचा उद्देश काय होता, तर याचा उद्देश होता स्वातंत्र्य, समता, बंधुता व तसेच सामाजिक आर्थिक न्याय प्रस्थापित करणारी समाज व्यवस्था निर्माण करणे. तर हा एक सिंपल मॅटर होता. त्यानंतर चौथा जो मुद्दा याच्यात होता या उद्दिष्टांच्या ठरावात, तो होता की हे संविधान आपण कुठल्या देवाला अर्पित करत आहोत का? नाही, तर हे संविधान आपण स्वतः प्रत अर्पण करताय, म्हणजे भारतातले लोक भारतातल्या लोकांनाच हे संविधान अर्पित करताय. तर हे या चार मुद्दे त्या उद्दिष्टांच्या ठरावामध्ये होते. आता सर्वात महत्वाची आणि शेवटची जे बैठक होती ते झाली 24 जानेवारी 1950ला. या बैठकीत काय झालं तर राष्ट्रगीत स्वीकारण्यात आलं, राष्ट्रगान स्वीकारण्यात आलं आणि महत्वाचा मुद्दा याच बैठकीत मग डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे स्वातंत्र्य भारताचे पहिले राष्ट्रपती असतील हे सुद्धा ठरवण्यात आले आणि इथेच संविधान सभा भंग करण्यात आली. धन्यवाद.